रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सध्या सर्वत्र उष्णतेचा तडाखा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. TV1 मराठीच्या वतीने गेल्या 2 ते 3 दिवसापासून आम्ही सर्वे केलेला आहे. मात्र सध्या उन्हाळ्याची तीव्रता प्रचंड या ठिकाणी वाढत आहे, उन्हाची तीव्रता वाढत आहे. त्यामुळे हवामानामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. त्यामुळे सांगली येथील काही डॉक्टरशी आम्ही चर्चा केली. त्यानंतर या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये कोणती काळजी घ्यावी हे TV1 मराठीच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रेक्षकांना देतो आहेत. पुरेसे पाणी प्या, तहान लागली नसताना देखील पाणी प्यावे. घरून आणलेले ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी, फळांचे रस असे द्रव्य पदार्थ घेण्याची गरज आहे. डोक्यावर टोपी, रुमाल किंवा छत्री वापरण्याची गरज आहे. दुपारी 12 ते 3 या वेळेस घरात शक्यतो राहावे. थेट येणाऱ्या सूर्यप्रकाशाला, उन्हाला अडवावे. प्रवासावेळी पाण्याची बाटली जवळ बाळगण्याची आवश्यकता आहे. पाण्याचे प्रमाण अधिक असलेली फळे, भाज्या आहारात ठेवावेत. कलिंगड, खरबूज, टरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी आहारात ठेवण्याची गरज आहे. चप्पल, बूट घालूनच घराबाहेर पडा. हलक्या रंगाचे पातळ सैल सुती कपडे परिधान करण्याची गरज आहे. स्थानिक हवामानाच्या बातम्यासाठी रेडिओ ऐका, TV या ठिकाणी बघण्याची गरज आहे. वृत्तपत्रे वाचण्याची गरज आहे. घराबाहेर जाणार असाल तर तुमची कामे शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी करण्याची गरज आहे. दिवसा घरातील खिडक्या बंद ठेवून पडदेही सारावेत, जेणेकरून थेट सूर्यप्रकाश घरामध्ये येणार नाही. रात्रीच्या वेळी खिडक्या उघडाव्यात, जेणेकरून गार हवा आतमध्ये येणार आहे. त्यामुळे ह्या काही टिप्स काही डॉक्टरशी चर्चा केल्यानंतर आम्हाला त्या डॉक्टरांनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत यावर्षीचा उन्हाळा प्रचंड प्रमाणात आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 महिन्यामध्ये सर्व नागरिकांनी याची काळजी घेण्याची गरज आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.